अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
तेरे लिए झूमू दीवाना बन के तेरे लिए, वादा है मेरा मैं हूँ तेरे लिए, हो ना कभी तू जुदा तेरे लिए, झूमू दीवाना बन के तेरे लिए, वादा है मेरा मैं हूँ तेरे लिए. तर मित्रांनो, फायनली आपण पोचलेलो आहे वलसाड येथील मेळ्यामध्ये. अमलसाडवरून आपण निघालो वलसाडला, ऑलमोस्ट पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे. आता बरोबर आपण पार्किंगमध्ये आहे, वलसाड येथील मेळ्याच्या पार्किंगमध्ये. तुम्हाला जरा मेळ्याचा बाहेरून नजारा दाखवतो. आता आतमध्ये जाऊया, मेळा एक्सप्लोर करूया आणि बरेचसे फूड स्टॉल्स आहेत, ते फूड स्टॉल देखील फूड स्टॉलला देखील आपण व्हिजिट करूया. इकडे आहे तिकीट काउंटर food carnival चे. तिकीट घेऊनच आपल्याला आतमध्ये प्रवेश भेटेल. एंट्री फी आहे फक्त दहा रुपये. तर मित्रांनो, हा जो स्टॉल आहे तर हा स्टॉल आहे आपल्या घरचा, सावनबाईच्या वाईफचा, अर्थात दिशा भाभीचा. मित्रांनो, आपल्या पाठीमागे होता एक मोठा भावला, जिकडे त्या भावल्यामध्ये लहानपणी खूप वेळा खेळलो, खूप वेळा उड्या मारल्यात. आता तो भावला बघून एकदम लहानपणीचे दिवस आठवले.
बात तो सही है.
हाय सावन भाई, ये डिश का नाम क्या है? चीज पापडी. आता मित्रांनो, आपण चीज पापडी ट्राय करूया. पहिली डिश आपण ट्राय करतो ती म्हणजे चीज पापडी. हम भाई, अभी क्या खाना है हम? किच किसको किच?
गुजराती पदार्थांचं नाव खूप मस्त आहे. पहिला पदार्थ खाल्ला तर लोचा, आता सेकंड पदार्थ आहे खिचू. आता आपण सेकंड डिश ट्राय करतोय. त्या डिशचं नाव आहे खिचू. खिचू खिचू. वाह, हे तर असं लागतं शिरा आहे.
ये जो हम बटाटे की पापड़ी करते ना, उसका सारण है.
कशात आहे? बटाट्यात आहे का? ट्राय करूया खिचू. फ्रँकी अरे ऐसा खाएंगे तो सब लोग खा सकते हैं.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
तो फ्रँकी है कि एक बंदा खा सकता है. अरे thank you. आपल्याला भावाने ट्राय करायला दिलंय. Thank you so much. Thank you. हा, मी खरं तर भावाची शूट करायला गेलो होतो, भावाने आपल्याला ऑफर केला, खूप बरं वाटलं. कॅमेरा घेऊन गेला ना तर हा फायदा होतो की आपल्याला ऑफर केला. जमलं का? जमलं का? आता आपण आलेलो आहे वडापाव खाण्यासाठी. सावंत भाईने आपल्याला एक सांगितलं होतं की गुजरातचा वडापाव खूप फेमस असतो, खूप मस्त असतो. फायनली आता आपण वडापाव खायला आलोय.
मुंबई का वड़ा पाव वर्सेस गुजरात का वड़ा पाव.
हे हर्षलकडे ऍक्शन फाय प्रो आहे डीजेआयचा. तो मला बोलतो की मला फुटेज देणार नाही. म्हणलं आपण आपल्या मोबाईलमध्ये काढूया.
बरोबर आहे ना?
मुंबईचे वडापाव तर खूप खाल्ले आहेत, ठाण्याचा कुंजविहारचा वडापाव, त्याच्यानंतर पनवेल फेमस वडापाव. आता गुजरातचा वडापाव ट्राय करूया. कैसा आहे वडापाव? सेम आहे. तिखा आहे की मिठा आहे? <laughs> मला ही कॉन्सेप्ट आवडली. अं, मिरचीच्या जागी गवार आहे वाटतं, गवारचं.
इथे आहे लाईव्ह ढोकला सेंटर. आपल्या समोरच ढोकला बनवला जातो, एकदम फ्रेश आपल्याला ढोकला दिला जातो. इथे आहे आईस्क्रीम स्टॉल. तर आपण आलेलो आहे पाणीपुरी स्टॉलवर, इकडची पाणीपुरी ट्राय करूया. हे घे रे. सॉरी माय मिस्टेक, शेवपुरी नाही, हे चटणीपुरी आहे.
अजून एक्स्ट्रा चटणी माग. मीठ कमी.
और पचास रुपया कट ओवर एक्टिंग की वजह से.
तर मित्रांनो, आत्ताच आपण खाल्ली तिखापुरी, काय होती, चटणीपुरी, चटणीपुरी खाल्ली. आता आपण ट्राय करूया आलूपुरी. आलूपुरी मात्र तीस रुपये.
माय महाराष्ट्र.
<laughs> चलो बाय. हा बताएंगे बताएंगे. ही जरा डिश युनिक आहे, बटाट्याचे काप येते आणि याच्यामध्ये शेव टाकले. आता ट्राय करूया. हम्म. बटाट्याचे काप आहेत आणि शेव, वाटाणे. Cooler than cola, smarter than beer. अरे वाव, ये कौन सी डिश है? मंचुरियन. इथे एक स्टॉल आहे काबूस फूड, इकडे भेटणार तुम्हाला गरम गरम मंचुरियन. तर मित्रांनो, हा food carnival आपण एक्सप्लोर केला चांगला, बरेचसे फूड्स आपण ट्राय केले. आता आपण चाललेलो आहे मंचुरियन स्टॉलवर, जो मंचुरियन स्टॉल आपल्या घरचाच आहे, दिशा भाभीचा.
कामले क्या खाएगा?
जो भी स्वस्तिक फूड कॉर्नर, जिकडे आपल्याला मंचुरियन, नूडल्स, फ्राईड राईस आपल्याला भेटणार आहे.
वीडियो आई है केला बना.
वाव,
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
ये मागा मा.
थोडा थोडा पीछे जाके रिव्ह्यू देते. चलो
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मित्रांनो, आपण मंचुरियन खूप खाल्ले आहेत मुंबईमधले.
अच्छा.
आज गुजरातचं मंचुरियन ट्राय करूया. आपल्या भाभीचा स्टॉल आहे हा. फर्स्ट बाईट घेऊया. सरस आहे, सरस आहे. कौन सा वाला?
वो देखो बॉटम येलो दिख रहा है, बॉटम येलो.
ये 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 कोण वाला फुटा तो का देगा?
फोड़ तो पहले. फोड़ फोड़, एक और चांस.
टप टप टप, ये देखा.
भाई एक क्लिप ग्रुप वर गेली पाहिजे का बीटीबीच्या.
अचानक से मुझे मेरे मालिक याद आ गए. आशिकेश.
फोडला भाई अशी किती ना
तू बलूनवर कॉन्सन्ट्रेट.
एम नहीं हर्षल, एम नहीं है. नहीं नहीं नहीं, अरे तुम ऐसा पर आग पे पकड़ो, आग पे.
हर्षल असं
हाँ, और ऊपर और ऊपर और ऊपर, व्हाइट व्हाइट. अरे यार,
सोडून झाल्यावर सांग कुठला फोडलास.
हा असं फोड.
हा हा,
एक काम कर, भेटले.
वाव. लहानपणी या फुग्यामध्ये खूप खेळलोय, तेव्हा वीस रुपये तिकीट असायची. आता इतक्या वर्षानंतर बघून जरा मन भरून आलं, लहानपणाचे दिवस आठवले. आने से उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, मेरी जिंदगानी है मेरी महबूबा. मित्रांनो, आपण मुंबईमधले मेळे खूप एक्सप्लोअर केले. आगरी कोळी महोत्सवमध्ये पण आपण खूप वेळा जाऊन आलोय, पण गुजरातचा मेळा स्पेशली food carnival एक्सप्लोअर करून खूप मजा आली.
ब्लॉग आहे का?
वेगवेगळे फूड आपण ट्राय केले. आपण आपल्या मित्रांसोबत आलो होतो गुजरात ट्रिपला. चार दिवसाची जर्नी एकदम मस्त झाली आपली. आशा करतो तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.